मित्रांनो, तुम्हाला जर खरंच धनवान व्हायचे असेल तर हा व्हिडिओ बघा. सट्टा किंवा लॉटरी किंवा ऑनलाईन गेम यामधून कधी ना कधी आपले नशीब उघडेल म्हणून खूप सारे रुपये वाया जातात, परंतु पैसा काही मिळत नाही आणि कर्जबाजारी होण्याची वेळ येते. तुम्हाला खूप सारे इन्कम प्राप्त करायचे असेल तर हा व्हिडिओ बघा आणि संधीचा फायदा घ्या. इथे मटका हा प्रकार, या प्रकारामध्ये सुद्धा खूप सारे पैसे लोक दोन वेळा दिवसातून घालवत असतात आणि बरेच वेळा आकडे लावतात, परंतु पैसा काही मिळत नाही. त्याचबरोबर ऑनलाईन लॉटरीसुद्धा खेळली जाते, इथेसुद्धा भरपूर प्रमाणात पैसा वाया जात आहे, पण पैसे काहीही मिळत नाही आहेत. तिसरा प्रकार आहे तो म्हणजे क्रिकेट गेम ड्रीम इलेवन. इथेसुद्धा टीम सिलेक्ट करतो आणि लोक बरीच लोक वेड्यासारखे पैसे लावलेले आहेत आणि इथेसुद्धा फक्त स्वप्न बघतायत. ही ऑनलाईन रमी, यापूर्वी क्लबमध्ये जाऊन लोक रमी खेळायचे आणि पैसे टाकायचे, आता इथेसुद्धा ऑनलाईन रमी, आता क्लबमध्ये जाण्याची वेळच येत नाही, आता ऑनलाईन पैसे खेळले जातात. हा ॲव्हिएटर गेम आहे, हा हवेत जास्त वेळ विमान राहील तितका वेळ पैसे वाढत जातात, म्हणजे इथेसुद्धा सगळी फसवणूक आहे. तर आता तुम्हाला हमखास पैसे मिळण्याचं एकच स्थान आहे. आता बघा, तुम्हाला मिळणार आहे अडीचशे रुपयात दोन लाख बीट टोरेंट कॉईन. हे कॉईन एकशे अडतीस एक्सचेंजवर लिस्टेड आहेत. काही वर्षात या कॉईनचा रेट वाढला की आपण खूप सारे इन्कम हंड्रेड पर्सेंट घ्याल. ओके, तेही फक्त दोनशे पन्नास रुपयात अल्प किंमतीमध्ये. हे बीट टोरेंट कॉईनची उत्पादनं बघून घ्या तुम्ही, ज्यामुळे या कॉईनचा रेट हमखास वाढणार. इथे तुम्हाला टेबल दिलेलं आहे, हे टेबल नीट व्यवस्थित वाचून घ्या, ह्याच्यावरून तुम्हाला समजेल की तुमचे पैसे कसे वाढणार आहे. तुमच्या लक्षात येईल की काही वर्ष थांबणार, जसजसा रेट वाढेल तसे तसे तुम्ही श्रीमंत होणार आहात. म्हणूनच फक्त दोनशे पन्नास रुपये तुम्ही दोन लाख कॉईन घेऊन ठेवा व धनवान व्हा. बीट टोरेंट कॉईन घेण्यासाठी कॉन्टॅक्ट करा, हा नंबर दिलेला आहे, याच्यावर कॉन्टॅक्ट करा, लिंक मागून घ्या, विषय समजून घ्या.